हाय भावानो, सगळे कसे आहेत? आम्ही आता चाललो आहे आंघोळीला सगळेजण. तर आपण तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवू जी मजा आहे.
मायेच्या हळव्या स्पर्शाने फुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते.
चला, नमस्कार मित्रांनो, चला. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे आंघोळीला नदीवरती.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते.
तुम्ही पण नक्कीच या आणि आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. आता आम्ही इथे पोचलो आहे. हे बघा, आता आम्ही गाडी पण लावलेली आहे इकडे आणि आमचा भाऊ इथे रस्त्यावरती ते जे काटे आले ते काढतोय, बघू शकता.
मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
या, आता तुम्हाला दाखवतो आम्ही.
मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
तर आता आम्ही पोचणारच आहे. तर फक्त दोन मिनिटं रस्त्यामध्ये आम्ही आलो आहे. भरपूर अडचण आहे ते बघा, बघू शकता तुम्ही.
मन उधाण वाऱ्याचे.
तर आम्ही जसं आता पोचू थोड्याच वेळात आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवू. हा, ऊन पण भरपूर आहे गावी. बघू शकता काय अडचण आहे. आता तुम्हाला खालची जी व्हिडिओ दाखवतोय पूर्ण काताळ पूर्ण इकडनं तुम्हाला जी व्हिडिओ दाखवतोय आम्ही ती बघून घ्या. आता मी जस्ट आता आम्ही खाली उतरणार आहे सावकाश. तर आता ही व्हिडिओ आम्ही का काढत नाही, कारण जर पाय जर घसरला तर सीधा आम्ही तुम्हाला आता माहिती आहे कुठे जाऊ. हे बघा, आम्ही इथपर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे.
सांगितलं तिथे आंघोळ करायला आलेलो आहे, ते तुम्हाला नदी दाखवतो तुम्हाला.
थोड्याच वेळात आम्ही
पूर्ण कातळ,
आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच झुलते.
पूर्ण निवळ पाणी, पूर्ण खालीपर्यंत पूर्ण जी दगडी आहे ते पूर्ण दिसत आहेत. आणि आमचे भाऊ बघा वरती सगळेजण चालतायत. आता आम्ही पोचलो इकडे. तुम्हाला थोड्याच वेळात आम्ही शूट दाखवू.
सावरते बावरते जडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते.
इकडनं उडी, तिकडनं उडी. तर आम्ही आता पोचलेलो आहे. आता आम्ही आता आंघोळ करतो, तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवतो.
मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अनक्षणात फिरून आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे.